नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला तर आज बनवूया पनीर बिर्याणी. तर बघा, बिर्याणी बनवून तयार आहे आणि एकदम भारी अशी ही बिर्याणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता रंग पण किती छान आलाय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बिर्याणी बनवण्यासाठी आपण बासमती राईस घेतलेला आहे. तर इथं बघा, मी पाव किलो बासमती राईस घेतला आहे. तो एक 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर इथं बघा, मी तांदूळ घेतला, त्याच्यानंतर त्यात पाणी घातलं आणि 2 वेळा हे चांगलं असं हाताने स्वच्छ करून घेतला. आता बघूया तांदूळ शिजवण्यासाठी काय काय साहित्य लागेल. तर इथं मी अर्धी वाटी घेतलेली कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, एक तमालपत्र, इथं मीठ घेतले 2 चमचे, इथं मी अर्ध्या लिंबाचा रस घेणार आहे आणि अर्धी वाटी आता काय करायचं, एक मोठं पातेलं घ्यायचं आणि त्याच्यात पाणी घालायचं आहे.
पुदिना घेतलेला आहे.
तर बघा, इथं मी एक 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे आणि याच्यात आता आपल्याला जे आपण मसाले घेतले ते घालायचं. तर बघा, इथं मी तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरे घेणार आहे, ते घातलेलं आहे. तर बघा, हे शहा जिरे आहेत. आणि आता घालूया कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं. तर बघा, कोथिंबीर आणि पुदिन्याच्या पानांनी भाताला चव खूप छान येते, म्हणजे बिर्याणीला चव खूप छान येते. आणि इथं अर्ध्या लिंबाचा रस घातला आहे. आता याला उकळी काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण याच्यात घालणार आहोत तांदूळ. तर बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात तांदूळ घालूया. तर बघा, तांदूळ आपल्याला 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवून घ्यायचा नाही. आणि हा तांदूळ शिजण्यासाठी 3 ते 4 मिनिटं लागतील. तर बघा, थोडंसं आपण तूपसुद्धा घालून घेऊया, म्हणजे एक चमचाभर तूप घालायचं. याने काय होईल तर तांदूळ एकमेकाला चिकटणार नाही, मोकळा सळसळीत असा भात तयार होईल. तर इथं बघा, मोठंच पातेलं घ्यायचं आपल्याला, म्हणजे तांदूळ शिजण्यास मदत होते, उतू वगैरे जात नाही. तर बघा, इथं तांदूळ शिजलेला आहे. आता आपण याला एका चाळणीवर काढून घेऊया. चाळणीवर काढून घ्यायचा आणि हा तांदूळ पसरून ठेवायचा, म्हणजे जास्त शिजणार नाही, कारण की ही प्रोसेस सुरूच असते शिजण्याची, जरी बाहेर काढलं पाण्यातून तरी. त्याच्यामुळे आपण असं हे तांदूळ चाळणीवरती असा पसरवून घ्यायचा. तर आता बघा, आपण जो आपल्याला तळलेला कांदा लागणार आहे तो बनवून घेऊया. तर इथं बघा, मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि हे कांदे असं म्हणजे ह्या आकारात आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. जास्त पातळ करायचे नाहीत किंवा जास्त जाड करायचे नाहीत आणि आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. तर बघा, इथं मी 2 कांदे कट करून घेतलेत. आता ते आपण तळून घेऊया. तर कढईत तेल घेतलं, तेल चांगलं गरम केलं कडकडीत आणि त्याच्यात ह्या कांदा घालायचा आहे आणि 1-2 मिनिटातच हा कांदा तळून होतो. तर बघा परतवत परतवत हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि जास्त वेळ या तेलात ठेवायचा नाही. थोडासा रंग बदलला की काढून घ्यायचा, नाहीतर तो जास्त काळा होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थोड्याच वेळात हा कांदा आपण काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच तेलात नंतर पनीर आणि काजूसुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर इथं बघा मी कांदा तळून घेत आहे आणि 2 कांदे पुरेसे होतात. तर बघा कांदा तळून झालाय, म्हणजे हलकासा रंग बदललाय कांद्याचा. आता बघा इथं कांदा पूर्णपणे तळून झालाय. आता हे असा झाला की आपण कांदा काढून घ्यायचा, नाहीतर कांदा जास्त करपू शकतो. तर बघा कांदा काढून घेतला आणि याच्यातच आता आपण पनीरसुद्धा तळून घेऊया. तर पनीर चौकोनी आकारात कट केलेला आहे, ते सुद्धा आपण सगळं तळून घेऊया. तर बघा पनीर तळताना तेल एकदम कडकडीत असू द्यायचं, नाहीतर तेल जरा जरी थंड असलं तर पनीर कढईला चिकटतं. त्याच्यामुळे कडकडीत तेलात आपल्याला हे पनीर तळून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी तेल चांगलं गरम होतं त्याच्यातच हे घातलेलं आहे आणि आता आपण परतवून बघूया. तर हे पनीर कुठेही चिकटलेलं नाही. हे बघा हे सहज असं परतलं जातं. हे थोडंसं यालासुद्धा हलकासा रंग आल्यानंतर आपण पनीर काढून घ्यायचं आहे. तर बघा याचा थोडा थोडासा रंग बदललेला आहे. आता आपण पनीरसुद्धा काढून घेऊया. आता याच तेलात आपल्याला जे काजूचे तुकडे आहेत ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पनीर सगळं काढून घेतलं. आता काजू घालूया. तर बघा काजूला सुद्धा हलकासा रंग आल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. काजू लगेचच तळून तयार होतात. आता आपण जे भाजीसाठी काय काय साहित्य लागेल ते बघूया. तर इथं बघा मी अर्धी वाटी वाटाणा घेतला आहे, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेत, 2 मोठे कांदे कट करून घेतलेत, पनीरचे तुकडे, त्याच्यानंतर काजू, इथं मी अर्धी वाटी कोथिंबीर बारीक कट करून घेतली आणि पुदिन्याची पाने अर्धी वाटी घेतलेत. तर हे साहित्य लागेल आणि त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1.5 चमचा गरम मसाला आणि 3 हिरव्या वेलच्या, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, 4 काळी मिरी, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे, 1 चक्री फूल आणि 1 तमालपत्र लागेल. आता इथं बघा मी 1 चमचाभर मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं आणि इथं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर बघा पातेलं तापत ठेवलं ज्याच्यात आपण बिर्याणी बनवणार आहोत तेच, आणि त्याच्यात मी जे तळलेला कांदा होता तेच तेल घालणार आहे. तर मी इथं 4 मोठे चमचे तेल घालणार आहे, म्हणजे जे आपण तळून घेतलेला होता कांदा तेच तेल घालायचं, मग त्याचा लगेच वापर होतो. त्याच्यानंतर घालूया खडे मसाले. तर एक एक करत आपण सगळे खडे मसाले घालून घ्यायचे आणि खडे मसाले थोडेसे फुलले की त्याच्यात आपण बाकीचे सगळे साहित्य घालायचे. तर आता घालूया कांदा. तर बघा इथे मी 2 जे बारीक कट केलेले कांदे होते ते घातलेले आहेत आणि याला थोडासा हलकासा रंग आल्यानंतर आपण याच्यात आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत. तर बघा मी याच पातेल्यात बिर्याणी बनवणार आहे, म्हणजे याच्यातच मी थर देणार आहे. जर तुम्हाला द्यायचं असेल तर असंच मोठं पसरट भांडं घ्यायचं आणि बघा कांद्याला हलकासा रंग पण आलेला आहे गुलाबी. आता आपण याच्यात आलं लसूणची पेस्ट घालायची. तर बघा मी आलं लसूणची पेस्ट फ्रेशच बनवली होती, म्हणजे त्यानं काय होते तर चव खूप छान येते कोणताही पदार्थ बनवताना आलं लसूणची पेस्ट फ्रेश असेल तर. तर बघा ते पण चांगलं असं परतवून घ्यायचं आणि कच्चापणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता घालूया टोमॅटो. तर बघा आलं लसूणची पेस्ट आणि कांदा चांगला असा शिजलेला आहे. तर आता आपण टोमॅटो घालूया आणि टोमॅटो घातल्यानंतर हे चांगलं असं परतवून घेऊया. तर टोमॅटो आता घातल्यानंतर लगेचच आपण मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जाईल. तर थोडंसं मीठ घालूया, म्हणजे चवीपुरतं मीठ घालूया. हे चांगलं असं परतवून घेऊया. तर मी हे चांगलं असं परतवून घेतलेलं आहे. तर आता टोमॅटो वगैरे चांगलं शिजलेलं आहे. आता आपण घालूया याच्यात कोथिंबीर आणि पुदिना. कोथिंबीर घातली आणि पुदिना घातला तर खरंच पुदिन्याने खूप छान असं चव येते. तर पुदिना आणि कोथिंबीर घातली आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याच्यात पावडर्ड मसाले घालायचे आहेत.
हे चांगलं ते असं व्यवस्थित परतवून घेऊया. 1-2 मिनटं असं चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यात घालूया मसाले. तर बघा, अर्धा चमचा हळद, त्याच्यानंतर 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे ती घातलेली आहे. त्याच्यानंतर गरम मसाला घेतला आहे, गरम मसाला पण घातलेला आहे. तर बघा, मी इथं 1.5 चमचा गरम मसाला होता त्याच्यातला अर्धा चमचा ठेवला आहे आणि 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि जोपर्यंत या ग्रेव्हीला तेल सुटायला लागतं तोपर्यंत हे असं आपण परतवत राहायचं. तर बघा, ग्रेव्हीला चांगलं असं तेल सुटत आहे हे. आता आपण घालूया याच्यात दही. तर बघा, हे दही चांगलं सगळं घालून घेतलं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, <clears throat> दही घातल्यामुळं काय होतं तर ग्रेव्हीला छान असा रंग पण येतो आणि त्याचबरोबर ग्रेव्ही एकदम अशी थिक होते. तर बघा, इथं चांगलं असं दही मिक्स झालेलं आहे आणि त्याचबरोबर एकसारखं परतवत राहायचं. तर आता या ग्रेव्हीला सुद्धा चांगलं असं तेल सुटतं, कारण की आपण याच्यात सगळे मसाले घातलेले आहेत आणि एकदम असं भारी अशी म्हणजे अशी ज्युसी अशी बिर्याणी तयार होते दही घातल्यानंतर. तर बघा, हे चांगलं असं परतवून घेऊया. तर तुम्ही बघत असाल की ग्रेव्हीला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. आता आपण बाकीचं म्हणजे मटर घालणार आहोत, जे आपण वाटाणा. तर इथं मी वाटाणा पण वाटाण्याच्या शेंगा सोडून फ्रेशच असा वाटाणा वापरलेला आहे. असा वाटाणा वापरल्यासुद्धा बिर्याणीला टेस्ट खूप छान येते, म्हणजे जे आपण ग्रीन पीज आणतो त्याच्यापेक्षा. तर असा मी वाटाणा घेतलेला आहे. तर तुम्ही इथं फक्त पनीरची पण बिर्याणी जर बनवणार असाल तर तुम्ही इथं वाटाण्याऐवजी पनीरच फक्त वापरू शकता. तर बघा, म्हणजे पाव किलो पनीरसाठी पाव किलो तांदूळ. तर बघा, इथं मी वाटाणासुद्धा घातलेला आहे आणि आता वाटाणा शिजायला थोडासा वेळ लागेल, त्याच्यामुळे आधी वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, फक्त वाटाणा शिजेल इतकं पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून हा वाटाणा शिजवून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण पनीर घालायचं आहे, कारण की पनीर शिजायला काही जास्त वेळ लागत नाही आणि पनीर शिजलं नाही तरीसुद्धा चालतं, आपण पनीर असंही खातोच. तर बघा, फक्त पनीर असं परतवून एकदा घ्यायचं. वाटाणा चांगला शिजवून घेतला आणि त्याच्यानंतर पनीर घातलं. तर पनीर घातल्यानंतर हे चांगलं असं मिक्स करून घेतलं. तर तुम्ही बघू शकत असाल ग्रेव्ही इतकी भारी बनलेली आहे की खूपच भारी आणि रंग खूप छान आला आहे. आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं वाटाणा पनीर.
आता काय करूया, आपण जे थर देणार आहोत त्याच्यासाठी साहित्य बघूया. तर इथं मी एक मोठा चमचा घेतलेला आहे बिर्याणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, त्याच्यानंतर ते केशराचं दूध घेतलेलं आहे पाव वाटी, तूप इथं घेतलेलं आहे काजू, त्याच्यानंतर इथं पाव वाटी घेतलेलं आहे कोथिंबीर आणि पाव वाटी पुदिना. तर बघा इथं मी या भाजीवर थोडंसं तूप घालत आहे आधी. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि मी ज्या म्हणजे पातेल्यात भाजी बनवली होती त्याच्यातच मी बिर्याणी बनवणार आहे. तर बघा मी काय करणार आहे, एकच थर देणार आहे, जास्त देणार नाही. तर बघा अशा पद्धतीने तांदूळ सगळीकडनं असा पसरवून घालून घ्यायचा आहे, कारण की मी इथं फक्त अर्धा किलोचीच बिर्याणी बनवणार आहे, त्याच्यामुळे इथं मी एकच थर देणार आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल तर तुम्ही इथं 2 ते 3 थर देऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण तांदूळ पसरवून घ्यायचा. तर इथं मी सगळा तांदूळ पसरवून घेतलेला आहे आणि आता मी इथं म्हणजे जो आपण बिर्याणी मसाला घेतला आहे तो बिर्याणी मसाला असा भुरभुरायचा सगळीकडून तांदळावरून म्हणजे भातावरून पसरवून घ्यायचा आणि त्याचबरोबर याच्यावरती घालूया गरम मसाला. तर बघा अशा पद्धतीनं गरम मसालासुद्धा आपण भुरभुरवून घेणार आहोत. आता बाकीचं साहित्य घालूया. तर इथं मी जे केशराचं दूध बनवलं होतं ते सगळ्या बाजूनी असं घालून घेऊया. आणि बघा इथं तुम्ही पाण्यातसुद्धा केशर मिक्स करून त्याचासुद्धा रंग बनवू शकता. तर बघा इथं मी केशराचं दूध पण सगळ्या बाजूनी असं घातलेलं आहे. इथं मी थोडंसं तूपसुद्धा घातलेलं आहे. तुपाने काय होईल तर चव खूप छान येईल, कारण की आपण भाजी तेलातच बनवली होती, त्याच्यामुळे इथं थोडंसं तूप घालायचं, तुपाने चव खूप छान येते. आणि आपण इथं कांदा तळून घेतलेला आहे, इथं बघू शकता. आता तो कांदा वरून घालायचा आहे आता आपल्याला. त्याच्या आधी आपण कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घालणार आहोत. तर पाववाटी कोथिंबीर आणि पाववाटी पुदिन्याची पाने घालायची आणि त्याच्यानंतर त्याच्यावरून घालायचा आहे तळलेला कांदा. तर बघा जरी आपण ही बिर्याणी घरात बनवत असलो तरीसुद्धा एकदम अशी छान अशी ही बिर्याणी तयार होते. आणि आता आपण याच्यावरती तळलेला कांदा घालायचा आणि याच्यावरती झाकण घालून एक 10 ते 15 मिनटं आपण याला दम द्यायचा आहे मंद आचेवरती. तर बघा इथं मी झाकण एकदम याला परफेक्ट असं बसणारं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मी याच्यावरती एक खलबत्ता ठेवला आहे. तुम्ही इथं जर झाकण परफेक्ट बसणारं नसेल तर तुम्ही कडेनं कणिक लावू शकता.
म्हणजे दम द्यायला एकदम सोपं होतं. तर बघा इथं मी झाकण घातले जे की याला परफेक्ट आहे आणि याच्यावरती मी खलबत्ता ठेवणार आहे, म्हणजे अजिबात याच्यातली वाफ बाहेर जाणार नाही. आणि याला मी 10 मिनिटांसाठी दम दिलेला आहे. चला तर बघूया आता बिर्याणीला दम कसा बसला. तर बघा एकदम परफेक्ट असं हा दम बसलेला आहे आणि एकदम दिसायला सुंदर आणि छान अशी ही बिर्याणी तयार आहे. तर बघा एकदम मोकळा असा सळसळीत भात तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा मी अशी ही बिर्याणी एका प्लेटमध्ये काढत आहे, म्हणजे सर्व करत आहे. तर एकदम परफेक्ट अशी आणि व्यवस्थित सगळीकडून बनलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.